हॅलो, मी आहे स्वाती कदम आणि फ्लाइंग राणी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. आज मी क्रिशाला घेऊन आलेली आहे कर्जतला. जर तुम्ही कर्जतसाठी प्लॅन करत असाल आणि तुम्हाला एखादं रेस्टॉरंटमध्ये मजेदार जेवायचं असेल तर मी तुम्हाला एक छानसं असं हॉटेल सुचवू शकते. ते म्हणजे माझ्या पाठी असलेलं बघा, घरंदाज मिजास शुद्ध शाकाहारी ढाबा. फुले यांचा एक प्रसिद्ध असा डायलॉग, बाई वाड्यावर या नाही, बाई घरंदाजवर या.
घरंदाज मिजास या हॉटेलला जाण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कर्जत या रेल्वे स्टेशनवर यावं लागतं. कर्जतला उतरल्यानंतर रिक्षाने किंवा बसने खैराट या बस स्टॉपवर उतरल्यानंतर आपण घरंदाज हॉटेलपर्यंत पोहोचू शकतो.
सिनेसृष्टीतील खलनायक म्हणजे निळूभाऊ फुले यांच्या थीमवर हे हॉटेल आधारित आहे. आपण आतमध्ये जाऊया, बघूया की या हॉटेलची काय काय खासियत आहे. चला माझ्यासोबत. इथे आतमध्ये गेल्यानंतरच आपलं स्वागत हे छानसं असं तुळशी वृंदावनने केलं जातं. तर निळूभाऊ फुले यांनी काम केलेल्या चित्रपटांची इथे पोस्टर्स लावलेली आहेत. हे बघा, त्यांचा सर्वात सुप्रसिद्ध असा चित्रपट म्हणजे पिंजरा, जो आपल्या सर्वांनाच माहिती आहे.
घरंदाज मिजास या हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतरच तुळशी वृंदावनच्या समोरच आपल्याला निळूभाऊ फुले यांची एक सुबक मूर्ती झोपाळ्यावर बसलेली दिसते. हा इकडचा एक खास असा सेल्फी पॉइंट मानला जातो. जे पण इथे जेवायला येतं ते इथे सेल्फी काढल्याशिवाय अजिबात जात नाही. बघा.
तू कुठे आलेली आहे?
हॉटेलला, घरंदाज हॉटेलला.
घरंदाज हॉटेल. चला, यांना पाहिल्यानंतरच आपण असं असं आत गेल्यानंतर आपल्याला हे असं छानसं हॉटेलचा व्ह्यू दिसायला मिळतो. हे बघा, ते छान अशी गणपतीची सुबक मूर्ती आहे.
घरंदाज हॉटेलचे ओनर आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया या हॉटेलबद्दलची थोडीशी माहिती. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गणेश भोसले.
होय.
आम्ही बदलापूरचे आहेत. गेले 2 वर्ष जागा आम्ही बघत होतो, तर इकडे रामशेठ राणे म्हणून त्यांची जागा आहे. त्यांनी आपल्या छोटी जागा आपल्याला पहिले सुरुवातीला दिली. आम्ही चहासाठी मागत होतो. ॲक्च्युली त्यांनी आपल्याला पान शॉपसाठी जागा दिली. आपण एक छान प्रकारे असं पान शॉप ओपन केलं. मग त्यानंतर पानाला चांगला रिस्पॉन्स भेटला. मग स्वतः ओनरने आपल्याला चांगली ऑफर दिली. प्लॅन पहिल्यापासून होता की आम्हाला अख्खा मसूर आमच्या भागातला आणायचा होता, पण ॲक्च्युली तो आणायचा होता आम्हाला बदलापूरला.
ओके.
आम्ही राहायला बदलापूरला. मग मालकाने भरपूर आग्रह केला की इथे चालू करा, इथे चांगला रिस्पॉन्स भेटेल. तर बोललो ठीक आहे चालेल, तुमचा एक मान राखतो, इथे आपण चालू करूया बुवा. मग आम्ही डे वनपासून अख्खा मसूर चालू केला आहे. आतापर्यंत अतिशय चांगला रिस्पॉन्स, एक नंबर आहे. म्हणजे राहिला प्रश्न इथल्या रोटीची खासियत वेगळी, इतर हॉटेलपेक्षा आपल्या रोटीची खासियत वेगळी आहे. का तर रोटी आपली एवढी मोठी आहे, म्हणजे रोटीची साईज वेगळी आहे, मोठी आहे. आणि रोटीची साईज मोठी असल्याने प्राईस पण मोठी असं नाही, 20 रुपीजच प्राईस आहे. आणि इतर हॉटेलपेक्षा आपली मेनू फार कमी आहेत, म्हणजे सुरू होते खतम, लिमिटेड मेनू आहेत. एक 7 ते 8 भाज्या, त्याच्या व्यतिरिक्त भाज्या नाहीत. जसे की अख्खा मसूर, बैंगन मसाला, पिठलं, व्हेज कोल्हापुरी मटर पनीर आहे, पालक पनीर, त्याच्यानंतर काजू करी आहे, असे दाल तडका, एवढ्याच भाज्या आहेत. आणि त्याच्यानंतर जिरा राईस आहे, प्लेन राईस आहे, दाल खिचडी, एवढाच मेनू आहे. आपली समर सीझनमध्ये आपण फक्त एक लस्सी चालू केली आहे, ती स्पेशल आहे. त्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत, एक प्लेन लस्सी आणि एक ड्रायफ्रूट लस्सी. असं आपला घरंदाज मिजाजचा विषय
आणि प्राइस पण रिझनेबल आहे.
आहे. रिझनेबल प्राईस आहे अतिशय. म्हणजे एका टेबलचं बिल सारं एक सरासरी 3-4 जण जर बसले ते 400-500मध्ये त्यांचं पोटभर जेवण होतं.
ओके. बरं, आम्ही इथे आल्याला आम्हाला निळू भाऊ आधारितच हे हॉटेल असं दिसलं, तर याची काय स्पेशालिटी तुम्ही आम्हाला सांगाल?
हां, काय विषय माहिती आहे का, सर्वांना प्रश्न हा पडतो की निळू भाऊंचं हॉटेल आहे का, नाहीतर आम्ही त्यांचे रिलेटिव्ह आहे का, हा प्रत्येक माणसाला पडलेला प्रश्न आहे. तर तसं नाही, निळू भाऊ एक आवडता कलाकार आमचा, त्यांना एक आम्ही डेडिकेट केलं आहे.
अच्छा.
हा, हे समर्पित केलं आहे त्यांना की येणाऱ्या पिढीला किंवा येणाऱ्या यंग जनरेशनला फक्त निळू भाऊ एवढंच माहिती की बाई वाड्यावर आहे, पण ॲक्च्युअल रिअल लाईफमध्ये तो माणूस तसा नव्हता.
हां.
आणि ते कॅरेक्टर होतं, ते पिक्चरमध्ये कॅरेक्टर होतं आणि ते खलनायक म्हणून टॉपचा अभिनेता होता, हे पब्लिकला माहीत नाही. मग येत्या पब्लिकला आम्ही चांगल्या प्रकारे सांगायचा प्रयत्न करतोय की निळू भाऊ तसे नव्हते आणि निळू भाऊ समाजकार्यासाठी एक नंबर माणूस होता. एक त्यांना 70-80 रुपये पगार त्या टायमाला मिळायचा, त्यातला पगार ज्या दिवशी व्हायचा घरी पोहोचेपर्यंत त्यांच्या खिशात 10 ते 20 रुपये राहायचे. म्हणजे त्यांनी त्यांचं सगळं जीवन समाजकार्यासाठी दिलं आपलं. तर याचा कुठेतरी अभ्यास हा येत्या जनरेशनने घेतला पाहिजे हे आम्हाला वाटतं, म्हणून एक वाड्याला सूट होईल असं कॅरेक्टर आम्ही निळूभाऊंना बसवलं आहे. तो एक सेल्फी पॉईंट पण झाला, येणाऱ्या पब्लिकला कळावं निळूभाऊ कोण होते, त्याच्यासाठी आम्ही तो निळूभाऊंचा स्टॅच्यू बसवला.
आणि तुम्ही हा अँबियन्स पण वाड्यासारखाच केलेला आहे.
हा वाडा म्हणून तर एक वाडा बनवलाय, वाड्याला सूट होईल असं कॅरेक्टर बसवलंय.
हा बघा, हा अँबियन्स पण त्यांनी वाडा सारखाच बनवलेला आहे. मग आता आपण असं नको बोलायला बाई वाड्यावर या, आपण बोलूया की बाई घरंदाजमध्ये या
हा नाही नाही, बाई वाड्यावर या हक्काने बोलूया, पण बाई वाड्यावर या, सहकुटुंब सहपरिवार जेवायला बाई वाड्यावर या.
आणि घरंदाजमध्ये पण. तर आता तर मी तुम्हाला दाखवणारच की मी काय काय ऑर्डर करणार आहे आणि काय स्पेशालिटी आहे. तर तुम्ही माझ्यासोबत राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you तुम्ही माझ्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, welcome.
पूर्ण वाड्यासारखं लुक केलेलाच आहे, पण खालच्या बरोबर आपण इथे वरतीही जाणार आहोत. तर चला माझ्यासोबत वरती. मी आता तुम्हाला वरती घेऊन जाणार आहे आणि वरती पण बघूया की कसा हा वाडा दिसतो ते. चला माझ्यासोबत. तर खरंच वाड्यावर आल्यासारखं वाटतं. तुम्ही इथे पाहाल की इथे मस्त असं एक छानसं असं पेंटिंग केलेलं आहे आणि मराठमोळा असा एक छान असा गावचा आणि वाड्याचा लुक इथे दिलेला आहे. हे बघा, आपण फॅमिलीमध्ये येत आहो, आपला मोठा ग्रुप असेल तर आपण इथे फर्स्ट फ्लोअरला येऊन इथे मस्त जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. इथे असे छान टेबल्सचे अरेंजमेंट केलेले आहेत. असं हळूहळू पुढे येताना हे बघा, इथे मोठा ग्रुप जर आपला असेल तर इथे आरामात तो जेवायला बसू शकतो. आणि इथे आधी आपण टेबल रिझर्व पण करू शकतो. हे बघा, इथे एक अशी मस्त छानशी अशी पेंटिंग पण आहे. खरं म्हटलं तर या हॉटेलची जास्त स्पेशालिटी आहे ते अख्खा मसूर, रोटी, भाकर आणि खरडा. हे बघा, आहे अख्खा मसूर, इकडे स्पेशल रोटी आणि खरडा.
पनीर कसं आहे जेवण?
अख्खा मसूर आउटस्टँडिंग. पिठलं, पनीरसुद्धा एक वेगळीच चव आहे पनीरला. म्हणजे एक पनीर बोललं की उत्तर प्रदेशाचं कसं असतं तसं नाही आहे, तिकडची चव दिली.
सॉफ्ट पनीर, पनीर एकदम सॉफ्ट आहे.
कसं आहे?
जेवणाचा मस्त आस्वाद घेतल्यानंतर आम्ही ऑर्डर केली एक मजेदार अशी लस्सी.
हे स्पेशल मेनू ऑर्डर असतो तो म्हणजे लस्सीचा, जो मी तुम्हाला दाखवून आता मी तुम्हाला खाऊन सांगते ते कशी आहे. सो मी पहिल्यांदा ड्रायफ्रुट्स लस्सी ट्राय करून सांगते. खूपच छान आहे. प्रत्येक भागामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स लागतोय खरंच. आणि आता मी तुम्हाला प्लेन लस्सी दाखवते. लस्सीमध्ये फक्त एकच फरक आहे की ड्रायफ्रुट्समध्ये ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत आणि ही प्लेन आहे. पण समरमध्ये नक्की ट्राय करा घरंदाज लस्सी. चेस. घरंदाज हॉटेलच्या शेजारी एक आपल्याला पान शॉप दिसेल. आता मी तुम्हाला त्या पान शॉपमध्ये घेऊन जाते आणि तिथे कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत ते मी तुम्हाला दाखवते. चला माझ्यासोबत. हे बघा, पुढारी पान शॉप, खाने का नेता. चला, पान शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पान अवेलेबल आहेत. आपण यांनाच विचारूया की इथे कुठकुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे पान अवेलेबल आहेत.
आपल्या शॉपचं नाव पुढारी पान शॉप आहे.
अच्छा, आणि हे किती वर्षापासून चालू आहे?
आता एक वर्ष झालं आपलं.
एक वर्ष झालं. तर मला सांगा की इथे पानाची सुरुवात म्हणजे किंमत साधारणपणे कितीपासून कितीपर्यंत आहे?
स्टार्टिंग प्राइस आपली 20 रुपीजपासून 3000 रुपीजपर्यंत आहे. आपल्याकडे 50 पानाच्या व्हरायटी आहेत वेगवेगळे.
50. कोणकोणत्या पानाच्या व्हरायटी आहेत?
त्याच्या आपल्याकडं आपल्याला साधं पान येतं, साधं कलकत्ता, नवरत्न पान येतं, अजून चॉकलेट्स पान आहेत, मगई आहे, कस्तुरी आहे, शाही मुस्कान पान आहे.
आणि सगळे पान तुम्ही इथेच बनवता?
हो हो, सगळे पान.
ओके, हे सगळे पान इथेच बनवतात. तर आपण 20 रुपीजचं पान आम्हाला दाखवा. कुठलं आहे?
20 रुपीजचं पान. हे आपलं 20 रुपीजचं पान आहे, साधा कलकत्ता बोलतो त्याला.
अच्छा, आणि हे जे ठेवलेले आहेत?
हां, सेंटेड हा 20 रुपीजचं पान आहे, आपलं साधं पान आहे.
ओके, त्याच्यानंतर?
हां, हे आपलं शाही गोल्डन पान म्हणून आहे.
ओके, हे 500 रुपयाचं पान आहे.
हां, 500 रुपयाचं. त्याला गोल्डन वर्क येणार वरून.
गोल्डन वर्क आहे.
हां,
ओके, आणि
हे बाजीराव मस्तानी हे कपल पान आहे.
अच्छा, सो इथे कपल पान पण अवेलेबल आहे आणि ते 3001 रुपयाला आहे. हे बघा.
हे आहे बटरस्कॉच.
हे मँगो फ्लेवर.
हे आहे मँगो फ्लेवर.
आणि हे पिस्ता फ्लेवर.
आणि हे आहे पिस्ता फ्लेवर.
अशामध्ये आपल्याकडे 25 प्रकारच्या व्हरायटीज आहेत.
25.
हां, वेगवेगळे.
तर मग फ्रेंड्स, जेव्हा पण तुम्ही घरंदाज हॉटेलमध्ये जेवाल तेव्हा या पान शॉपला नक्की भेट द्या, कारण इथे तेवढंच चवीदार पान मिळतं. ठीक आहे.